नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मॅरेथॉन स्पर्धा ही कशी उदयास आली, अजरामर झाली आणि आमच्या मावळ्यांची दौड हे काहींना माहीत आहे तर कित्येक जणांना माहीतही नाही. तर याविषयी आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मित्रांनो, आधी आपण मॅरेथॉन स्पर्धेविषयी थोडक्यात माहिती पाहू आणि नंतर आपल्या मावळ्यांच्या दौडविषयी माहिती पाहू. मित्रांनो, प्राचीन काळी ग्रीस देशामध्ये मॅरेथॉन नावाचे एक पठार होते. तिथे एक लढाई झाली असता ती लढाई जिंकल्यावर ती बातमी सांगण्यासाठी एक सैनिक तिथपासून ते अथेन्सपर्यंत धावत गेला होता. ते अंतर बेचाळीस किलोमीटर होते. ज्या गावी लढाई झाली त्या गावचे नाव मॅरेथॉन हे स्पर्धेचे नाव झाले. आणि ते जे अंतर तो सैनिक पळाला ते अंतर स्पर्धेसाठी अधिकृतरित्या जगभर स्वीकारले गेले. दुर्दैवाने अतिश्रम होऊन तो सैनिक पोहोचताच विजयाचा निरोप देऊन मरण पावला. या सैनिकाचे नाव फेडापद्दीस होते. काही इतिहासकार तो पस्तीस किलोमीटर पळाला असे म्हणतात, तर काही इतिहासकार तो बेचाळीस किलोमीटर पळाला आणि रिकाम्या हाताने पळाला. ते काही असो, पण याची दौड अजरामर झाली. आणि आमचे मावळे आषाढी पौर्णिमेला बारा जुलै सोळाशे साठ च्या पावसाळी रात्री पन्हाळा ते पावनखिंड हातात शस्त्र आणि पाठीवर शत्रू घेऊन मुसळधार पावसात दगड धोंडे तुडवत पळाले. किती? पस्तीस नाही, बेचाळीस नाही, तर तब्बल बावन्न किलोमीटर. आणि लढले, बलाढ्य शत्रूशी लढले. कुठे आहे यांची जगाच्या इतिहासात नोंद? असणारच नाही. आम्ही आमच्या कर्माने इंग्रजांचे गुलाम झालो. त्यांनी आमचा इतिहासच बदलून टाकला आणि आम्ही आम्हाला लुटारू म्हणू लागलो. धन्यवाद.